नमस्कार मी सविता पाटील सविता पाटील जॉ ह्याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे मी आज आले तुम्ही फार्म हाऊसवरती शेतात तर शेतात मक्का मोडलेली होती तुम्हाला दाखवते मी आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते तर बघू शकता तुम्ही बिट्ट्या मोडलेल्या आहेत इकडे मक्काच्या इकडे आपण मक्का उभा आहे तो कापायचा बाकी पण त्याच्या बिट्ट्या मोडलेल्या आहेत बघू शकतो मी आणि समोर दिनेश आणि दिनेशचे पप्पा शळ्या चारतायत बिट्ट्या मोडल्यानंतर चार पाच दिवस पाऊस होता मध्ये त्याच्यामुळे बिट्या काही जमा करता नाही चालला समोर तिकडे कारण मक्का तिकडे जमा झालेली जा बघायला जातो तर समोर बघू शका मक्का बिट्ट्या झाकलेल्या आहेत मक्क्याच्या बिट्ट्या ऊन भरपूर आहे म्हणून उघडं करतोय इकडे चारा जमा आहे लगेच పుయా ఉంది मी इकडे बघा शेळींना पण मस्त चारा खायला कारण मक्का उभा होता त्याच्यामुळे मध्ये यायला काही जागा नव्हती बांधांवर तर आता मक्का कापला गेला आहे तर खूप छान चारा येतो खायला त्यांना मी इकडे पूर्ण चारा असा उभा केलेला आहे त्याकडे पण मक्का झाकलेली म्हणजे बिट्ट्या झाकलेली आहेत पाऊसमुळे थोडं लेट झालं ऊन पण भरपूर आहे आज आणि आभराटी तसंच आलेलं आहे बघा ढग किती निघालेले पूर्ण पावसाचं वातावरण आहे आज आणि ते बघा अशा प्रकारे बिट्ट्या झाकलेल्या त्या पावसामुळे आता ऊन पडलं म्हटलं चला थोडंसं आता उन्हात मोकळ करून घे कारण ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल आणि तिकडे चेक करतायत आता आता दिली आहे का कशी खूप छान आहे बघा सुकलेली सुकलेली आहे ना तर उद्या किंवा परवा मका काढून घ्यावं लागेल आता तर कसं वाटलं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा بن